आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. नगर तालुक्यातील पांगरमल इथं ग्रामस्थांच्या शेळ्या चोरण्याच्या संशयावरून येथील सरपंचासह गावातील ग्रामस्थांनी एका तीस वर्षीय महिलेसह चौघांना पकडून काठी, लोखंडी गज, लाकडी दांडके यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीत एकाचा मृत्यू झाला तर महिलेसह तिघे जण गंभीर जखमी झाले. या मारहाणीत चांगदेव नामदेव चव्हाण यांचा मृत्यू झाला. ही घटना गुरुवार दिनांक चार जुलै रोजी रात्री साडेबारा ते दीड वाजण्याच्या सुमारास पांगरमल ग्रामपंचायत कार्यालयासमोर घडली. याबाबतची माहिती अशी की नगर तालुक्यातील पांगरमल येथील ग्रामस्थांनी हातात काठी, कुऱ्हाड, लाकडी दांडके घेऊन बेकायदेशीररित्या जमाव करून तीस वर्षीय महिला रामलाल रमेश चव्हाण, चांगदेव नामदेव चव्हाण व एक इसम यांना गावात शेळ्या चोरतात अशा संशयाने पकडून बेदम मारहाण केली. या मारहाणीत चांगदेव नामदेव चव्हाण वयवर्ष पंचवीस, राहणार पखोरा, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद याचा मृत्यू झालाय, तर महिला व रामलाल चव्हाण व अन्य एक इसम गंभीर जखमी झाले. तसेच उद्धव आव्हाड व अनोखी एक अनोळखीने फिर्यादी महिलेचे कपडे फाडून त्यांना लज्जा उत्पन्न होईल व पारधी समाजावर घाणघाण जातीवाचक शिवीगाळ करून जिवंत ठार मारल्याची धमकी देखील दिली व जिल्हाधिकारी यांच्या जमावबंदीच्या आदेशाचं उल्लंघन केलंय. तसेच मोटरसायकलचं नुकसान केलं. या प्रकरणी एम I D C पोलिसांनी पीडित महिलेनं दिलेल्या फिर्यादीवरून महादेव आव्हाड, सरपंच अमोल आव्हाड, उद्धव महादेव आव्हाड, अजिनाथ महादेव आव्हाड, गणेश अंबादास आव्हाड, संदीप पंढरीनाथ आव्हाड व गावातील इतर अनोळखी वीस ते पंचवीस लोक, सर्व राहणार पांगरमल, तालुका नगर यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, एकशे तीन एक, एकशे तीन दोन, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, चौऱ्याहत्तर, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे चोवीस चार, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद सुधारित दोन हजार पंधराचे कलम तीन क ठ ड तीन दोन बारा तीन दोन एक तीन एक ळ महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक तीन ऑब्लिक एकशे पस्तीस प्रमाणे गुन्ह्याची नोंद केली. नगर उपविभागीय पोलीस अधिकारी ग्रामीण विभाग अधिक तपास करत आहेत.